छिहत्तर छिहत्तर ग्यारह
अरे पच्चीस बोल.
ओ इधर तू है पच्चीस तीस पैंतीस चालीस कर पचास कर पचपन.
पैंतीस कर पचास
क्या सबसे सवाल गया छिहत्तर सौ पचपन रुपया तीन वेंकटेश पर गया बात गया मुंबई से गया गया बात गया.
छिहत्तर सौ ये भी पच्चीस पच्चीस पैतालीस छिहत्तर पैतालीस छिहत्तर सौ पैतालीस रुपया संत भगतराव. ये भी पैंतालीस.
पंच्याहत्तर पन्नास पन्नास पंचाळीस
अरे पैंसठ बोलना था यार,
छिहत्तर पैंतालीस
नहीं नहीं
हाँ पन्नास के गुरु पचहत्तर पचास छिहत्तर सौ पाँच ग्यारह पैंतीस
चौहत्तर पचास पचहत्तर सौ पच्चीस पचास हाँ साठ पैंसठ सत्तर सत्तर अस्सी कितने अस्सी छिहत्तर अस्सी छिहत्तर सौ पाँच दस चौबीस
इधर मत बाबा.
सुकाली हो.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पस्तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे चोवीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे साठ रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. पहिल्या कापसाला सात हजार सहाशे रुपये, दुसऱ्या कापसाला सात हजार सहाशे चाळीस रुपये इतका दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पस्तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सहाशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. चौथी पावती आहे आपल्याकडे, त्यामध्ये सात हजार सहाशे पंधरा रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार पाचशे पंधरा रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
आजचे दिवस मग आता काय?
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार पाचशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सहावी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सहाशे अकरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पासष्ट रुपये हा रेंटच कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पासष्ट रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे.
देऊ का तुमच्याकडे?
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
जमत नाही, काही जमतंय.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे साठ रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
एकदा जर बिल झालं ना, पैसेच पडते कसं. पीठ जमन.
शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.